भाजपा पैशांच्या बॅगा वापरून महाराष्ट्र खरेदीचा प्रयत्न, राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांचा आरोप. भाजपा पैशाच्या बॅग आणि थैलीचा वापर करून महाराष्ट्र खरेदी करण्याचा प्रयत्न करतोय, पण स्वाभिमान महाराष्ट्र विकला जाणार नाही, अशा शब्दात जयंत पाटलांनी भाजपावर टीका केली आहे. तसेच विरारमधल्या विनोद तावडे यांच्या कथित पैसे वाटप प्रकरणावरून भाजपावर टीका करताना संपूर्ण महाराष्ट्राने या निवडणुकीत भाजपा काय करतंय हे पाहिलं आहे. केवळ हे प्रकरण दडपण्यासाठी सुप्रिया सुळे यांच्याबद्दलची क्लिप समोर आणली आहे, पण तो आवाज सुप्रिया सुळे यांचा नाही. त्यामुळे खोटं नाटक कुभांड रचणे हे भाजपाचं वैशिष्ट्य झालं आहे आणि पक्ष फोडणार आणि खोटं बोलणारा पक्ष असल्याचं सिद्ध झालंय, अशा शब्दात देखील जयंत पाटलांनी भाजपावर विरार प्रकरणावरून टीका केली आहे. तसेच महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार येईल असा विश्वास देखील यावेळी जयंत पाटलांनी व्यक्त केला आहे. ते SANGLI च्या साखराळे येथे बोलत होते.
विनोद तावडेंनी पैशासकट ते सापडले आणि पूर्ण देशभर खळबळ माजली आणि ती खळबळ थांबवण्यासाठी, ती बातमी ब्रेक करण्यासाठी काही खोटे आरोप केले. ती जी त्यांनी क्लिप दाखवली, ऐकवली, तो आवाज सुप्रियाताईंचा नाहीच आहे हे मी सांगू शकतो. त्यामुळे खोटं नाटक, कुभांड रचणं हे आता भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य झालंय. हा पक्ष पक्ष फोडणारा पण आहे आणि खोटं बोलणाराही आहे, हे आणखीन एकदा सिद्ध झालं. दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाचे काही नेते अशा पद्धतीनं वागतात आणि भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय स्तरावरच्या नेत्या हा पैशासकट सापडतो. म्हणजे देशात आणि महाराष्ट्रात या निवडणुका ते काय करतायत हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती कळले. महाराष्ट्र खरेदी करण्यासाठी यांच्या बॅगा आणि थैल्यांचा वापर आज हे करायला लागलाय. महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, महाराष्ट्र खरेदी होणार नाही आणि उद्या 23 तारखेला ज्यावेळी मतं मोजली जातील त्यावेळी सगळ्या महाराष्ट्राला कळेल की महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाभिमानाने जगणारा महाराष्ट्र आहे.
यही बात आपको हिंदी में बतानी.
Bureau report, SBN Marathi, Sakharale.